नमस्कार, आज आपण या गोरे बुद्रुक शाळेतील एका आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करत आहोत आणि त्यांचं नाव आहे वैभव दादा आणि ते इंग्लंडमध्ये काही वर्ष शिकलेत आणि ते मध्य प्रदेशमध्ये अनेक कामं करतात. तर अनेक आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं इंग्लंडमध्ये शिक्षण झालं, तर तुम्ही तिथले काय अनुभव सांगाल?
अनुभव जसं मी म्हटलं तुम्हाला मगाशी पण की खूप वेगवेगळे अनुभव येतं. जसं जे आपल्या कामाचे अनुभव आहेत ते की शाळा एक तर एज्युकेशन, तिथे शाळा कंपल्सरी आणि फ्री असं दोन्ही एज्युकेशन आहेत सगळ्यात महत्त्वाचं. आणि 16 वर्षापर्यंत सगळे मुलं तिथले शाळेत जातात. खूप साऱ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं आम्ही तिथे पाहिलं की आपल्याकडे जसं हॉर्न वाजवतात है ना गाड्यांचे रोडवर, त्यानंतर आपल्याकडे ओव्हरटेक करतो आपण, तसं तिथे सिस्टीम नाही आहे. तिथं सगळे लोक सिग्नल पाळतात. रात्र जरी असली, कितीही रात्र असली आणि जर सिग्नल लागला तर गाडी थांबणार म्हणजे थांबणार. दोन गाड्यांमध्ये 5-6 फुटाचं अंतर असतं. तर असे मग आम्ही जेव्हा विचार केला की बा ह्या सगळ्या गोष्टी कशा शिकतात ना, तर आम्हाला जाणवलं की शाळेपासूनच या सगळ्या गोष्टी तिथे शिकवल्या जातात. ट्रॅफिकचे नियम असतील, त्याच्यानंतर समाजातल्या कसं वागायचं, जे काही कायदे असतात, जसं गुड टच बॅड टच ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी शाळेतून शिकवल्या जातात. त्यामुळं आणि तिथल्या शाळा ज्या आहेत आणि तिथल्या लायब्ररी ज्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर तो एक आमचे अनुभव खूप चांगले होते तिथले की आम्ही खूप साऱ्या लायब्ररीजमध्ये गेलो, खूप सारी जुनी पुस्तकं पाहता आली, खूप साऱ्या चांगल्या लोकांना भेटता आलं आणि ते आता सगळं घेऊन तुमच्यासाठी आम्ही आलो आहे. आणि आता ह्याच उद्देश आहे की तुमच्या म्हणजे तुम्हाला पण तिथल्या चांगल्या चांगल्या लोकांना, चांगल्या चांगल्या शाळांना, चांगल्या चांगल्या प्रोजेक्ट्सला कनेक्ट करून द्यायचं, जेणेकरून तिथे जे एज्युकेशन आहे ते एज्युकेशन आता आपल्या लेवलवर आपल्या गावामध्ये आणता येईल. असे खूप सारे चांगले चांगले अनुभव होते.
तुम्ही जे मध्य प्रदेशमध्ये काम करता, तर मध्य प्रदेशची शाळा आणि इथली शाळा याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स जाणवला?
खूप मोठा डिफरन्स आहे. मध्य प्रदेश तसं पाहायला गेलं तर आपण भारतात राहतो, म्हणजे भारतातही आपण महाराष्ट्रात राहतो, तर आपण खूप लकी आहोत. आपण खूप म्हणजे नशीबवान आहोत की आपण महाराष्ट्रात जन्माला आलो. कारण एक तर महाराष्ट्रात समाज सुधारणेची जी चळवळ आहे, म्हणजे सावित्रीबाई फुले इथल्या, ज्योतिबा फुले इथले, ह्या लोकांनी इथे शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. मध्य प्रदेश हा जो भाग आहे तो खूप एकतर गरिबीपेक्षाही मी असं म्हणेन की खूप मागासलेला भाग आहे. दूरदूरपर्यंत शाळाच नाही आहेत. ज्या शाळा आहेत त्या पडलेल्या शाळा आहेत, शिक्षक नाही आहेत शाळेत. तिथे काय होतं की तिथे मोठी मुलं लहान लेकरांना शाळेत, म्हणजे त्यांची जी लहान भावंडं असतात त्यांनाच घेऊन शाळेत येतात. तर अजून तिथे खूप काम करायची गरज आहे. म्हणून मग आम्ही म्हणजे माझी पार्टनर जी स्नेहल, ती एज्युकेशनमध्ये काम करते. आम्ही दोघांनी त्याच्यामुळेच ठरवलं की परत यायचं, आपल्या लोकांसोबत, आपल्या शाळांसोबत, आपल्या शेतकऱ्यांसोबत काम करायचं, कारण की इथे खूप गरज आहे काम करायची. आणि त्यामुळे तुम्ही ज्या शाळांमध्ये राहता किंवा जी आता तुमची शाळा पाहिली मी, इथे खूप म्हणजे इथे सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे इथे मेंढे सरांसारखे सर असल्यामुळं ते, जसं मी आत्ताही म्हटलं की तुम्ही ज्या गोष्टी म्हणाल त्या गोष्टी ते तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतात. तर त्याच्यामुळं तुम्ही शिका खूप साऱ्या गोष्टी. जगात खूप गरिबी नाही म्हणणार, पण खूप मागासलेपण आहे, खूप गोष्टींची जाणीव नाही आहे लोकांना. तुमच्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी आहेत, पोचल्यात. आणि आता सरांच्या माध्यमातून म्हणजे मी म्हणा किंवा आमच्यासारखे अजून लोक, तुमच्या जर्मनच्या त्या मॅडम असतील, ताई असतील, अजून खूप सारे लोक आपण कनेक्ट करू. खूप शिका, मोठे व्हा. तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अवेलेबल करून द्यायची जबाबदारी आमची है ना. शिका, मोठे व्हा.
तुम्हाला जी इंग्लंडमधनं स्कॉलरशिप मिळाली तर त्यासाठी तुम्ही काय काय तयारी केली?
जसं मगाशी पण ताई म्हटली की तयारी असं तेव्हाची तयारी नसते विशेष, त्याच्या आधी तुम्ही काय करता, म्हणजे 5-6 वर्ष, 10 वर्ष किंवा लहानपणापासून तुम्ही काय करता हे खूप महत्त्वाचं ठरतं. जसं की मगाशी ताई म्हटली की अवांतर वाचन है ना, तर परीक्षेत फक्त परीक्षेतला म्हणजे आता जसं आपल्याकडं काय असतं, आपल्याकडे एक वेगळी परीक्षा असते की एक पुस्तक असते, एक सिलेबस असतो, तेवढीच परीक्षा असते. तर जेव्हा तुम्ही बाहेर शिकायला जाता, म्हणजे जेव्हा तुम्ही एंट्रन्स एक्झाम देता, प्रवेश परीक्षा देता, त्याच्यामध्ये पुस्तकाच्या बाहेरच्या खूप साऱ्या गोष्टी असतात है ना. तर त्या पुस्तकाच्या बाहेरच्या गोष्टी आपल्याला कुठून कळणार, तर त्या अवांतर वाचनातून कळणार. त्या आपण समाजात काय ऑब्झर्व करतो है ना, त्याच्यातून कळणार. त्यामुळं ती तयारी आधी खूप सारी होती, त्यामुळं तिथं त्याची तयारी विशेष करायची गरज पडली नाही. आणि जे निबंध लिहायचे असतात तिथे एसे किंवा अर्ज करायचे असतात, त्याच्यामध्ये मी काही असं फार मोठ्या मोठ्या गोष्टी नाही लिहिल्या, रोजच्या जगण्यातल्या गोष्टी, मी जे तिथं काम केलं त्याच गोष्टी लिहिल्या. त्यामुळं काय म्हणता येईल, मी असं तुम्हाला सांगेन की म्हणजे शाळेच्या पुस्तकांसोबतच अवांतर वाचन करा, खूप साऱ्या आपल्या आजूबाजूच्या गोष्टी समजून घ्या, क्युरियासिटी ठेवा. क्युरियासिटी म्हणजे जिज्ञासा असू द्या की हे असं आहे, मग हे असं काय आहे, हे विचारा, प्रश्न विचारा जेवढे विचारता येतील तेवढे. तर असं सगळं केलं की किती मोठी परीक्षा असू देत किंवा किती मोठी स्कॉलरशिप असू देत, ते काही फार अवघड वाटत नाही.
जे तुम्ही मध्य प्रदेशमध्ये आता ते शेतीची कामं करता, परत शाळेवर सुधारणा करता, तर आत्तापर्यंत तुम्ही तिथे काय काय केलं?
बऱ्याच गोष्टी केल्या जसं, आणि त्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्ही पण करताय. म्हणजे मी असं म्हणेन की तुम्ही खूप ॲडव्हान्स आहात. म्हणजे ज्या गोष्टी मी वयाच्या 30व्या वर्षी शिकतोय किंवा करतोय, त्या गोष्टी तुम्ही वयाच्या 12व्या वर्षी, 10व्या वर्षी करताय, शिकताय. जसं की तिथल्या लोकांना माहीत नव्हतं की कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत जे आहे ह्याच्याबद्दल तिथल्या लोकांना माहीत नव्हतं. ते लोक काय करायचे की युरिया, DAP अशी केमिकल खतं आणायचे आणि टाकायचे. मग आता आम्ही त्या लोकांना शिकवतोय की युरिया DAPचा वापर कमी करायचा, रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर म्हणजे पुनर्जीवित शेती जी आहे, ज्याच्यामध्ये गांडूळ खताचा वापर असेल, घरच्या घरी केमिकल तयार करणं असेल. म्हणजे जसं आता तुम्ही तुमची झाडं येतं, या झाडांवर बऱ्याचदा रोग येतो, किडे पडतात, तर तिथल्या शेतींमध्ये मग आम्ही घरच्या घरी केमिकल्स म्हणजे घरच्या घरी औषधं कशी तयार करता येईल जी किडे मारता येईल ज्यानं, अशा गोष्टी आता आम्ही त्यांना शिकवतो आहे. शाळांमध्ये तिथं असं झालं आहे की तिथे परमनंट शिक्षक नाही आहेत, तिथे शिक्षकच नाही आहेत. त्यामुळं आता शिक्षकांना, जे शिक्षक आहेत त्यांना ट्रेनिंग देणं, आणि तिथं शिक्षक काय तुमच्यासारखं हे काही नाही रे तिथे. तिथे असं आहे की शिक्षक बाहेर बसतात खुर्ची टाकून आणि पोरांना म्हणतात हां चला तुम्ही आता करा तुमचा तुमचा अभ्यास. तर मग आम्ही आता त्या शिक्षकांना सांगतोय की पोरांना कसं शिकवलं पाहिजे. तर अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आता आम्ही करतोय आणि हळूहळू तिथे बदल होत आहेत, पोरं शिकतायत. जसं की मागच्या वर्षी तिथून आता जवळपास आमच्या एरियातून 27 मुली बाहेर शिकायला गेल्या, पहिल्यांदा त्या पोरी बाहेर शिकायला गेल्या. तर असा आता हळूहळू बदल होतोय. पण तुमच्याकडे खूप ॲडव्हान्स पद्धत आहे, तुमच्याकडे खूप टेक्नॉलॉजी, आता हे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत नाही. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा गावात लॅपटॉप घेऊन गेलो तर तिथल्या लोकांना लॅपटॉप काय हेच माहीत नव्हतं. तर अशा त्यामुळे आता पण हळूहळू आता आम्ही करतोय, बदल करायचा प्रयत्न होतोय तिथे.
धन्यवाद, तुम्ही आमच्या शाळेत आला, आम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन केलं, याबद्दल मी तुमचे आभार मानते. माझा गाव माझी बातमी मध्ये मी सिद्धी नानगुडे. धन्यवाद.